मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी मराठवाड्याची आणबान शान आणि नुकताच वडकीच्या मैदानात हिंदकेसरी झालेला प्रथम क्रमांकाचा मानकरी, फॉर्च्युनरचा मानकरी असा लखन, छोटा लखन उतरला, मोठा लखन उतरतोय आणि नुकताच पुसेगावच्या मैदानात लखनचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे, कारण की ज्या गेल्या दोन मैदानात लखनवरती लक्ष नव्हतं, त्याच लखनवरती आता संपूर्ण मैदानात लोकांचं लक्ष राहणार आहे. आणि आसपास लोक बघा लखनला बघायला. मराठवाड्याची आणबान शान महाराष्ट्रभरातून सध्या प्रेम मिळत असलेला असा हा चतुर्थ हिंदकेसरी, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी लखन पुसेगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. आपल्यासोबत आविदादा आहे. आविदादा नमस्ते.
नमस्ते.
उशीर केला मैदानात यायला,
नाही, इथे थांबलो होतो करंजी बोलवर.
कधी निघाली संभाजीनगरून?
संभाजीनगरनं कालच आलो होतो.
बरं बरं, कसं आहे लखन?
लखन चांगलं आहे.
टाईट आहे.
हो.
बरं बरं, काय छोटा लखन मोठा लखन दोन्ही पण आहे, दोघांचं नियोजन आहे, कसं नियोजन असेल?
हो, दोन्ही पण. हो, दोघांचं चांगलं आहे नियोजन. आता काय पावत्यातच पडल्यातच.
गट निघाला कितव्या गटात, कितवा तास?
हो, निघाले. एकाहत्तर मध्ये तीन.
आतून लागली गाडी मग.
हो,
जे तुमचं बाकी ते वक्तव्य राहतं की आतून गाडी लागली तर त्या ठिकाणी लखन गतीत राहतो.
दोन्ही गाड्या. बघू आता काय होते. आता काय सांगू शकत नाही तसं आपण. सगळीच नंदी चांगली आहे.
काय एक हिंट द्या ना, कुठला कुठला नंदी राहणार शंभर टक्के, कुठला बैल गाड्यात पळणार लखनच्या?
हं. सर्जा.
दादा बरं.
हो.
आणि छोट्या
छोट्या म्हणजे सोन्या पाव.
सोन्या कुठला?
बावीस अकरा.
बावीस अकरा. बरं चला, घरचीच गाडी म्हणावं लागेल. भाऊने आले का?
नाही भाऊ, नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय कसं काय पुसेगावचं मैदान, किती वर्ष आहे?
चांगलं आहे, चांगलं. दुसरं वर्ष आहे आता.
मागच्या वर्षी पण होता.
मागच्या वर्षी
कोण कोण होता मागच्या वर्षी? बरं बरं,
एकटं झालं होतं.
मोठा लखन एकटाच होता यावेळेस, छोटा लखन पण आहे.
छोटं लग्न नाही ना यावेळेस.
बरं, कसं आहे नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे.
आताच बैल उतरला तर
वडकीच्या मैदानात होता
रोडगीच
याच्या फॉर्च्युनरच्या
फोरच्या मैदानाला पण नव्हतं.
नाही का? बरं, पुसेगावचं मैदान आहे आणि महाराष्ट्रातलं नाही तर भारतातलं प्रथम हिंदकेसरी मानाचं मैदान.
भारतातलं साऱ्यात मान मैदान हेच पुसेगाव.
बरं बरं, चांगलं नियोजन आहे.
चांगलं चांगलं.
चला चला, शुभेच्छा राहतील.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसा आनंद आहे? अं, मागच्या वर्षी पण तुमच्याकडेच थांबला होता लखन, यावर्षी पण तुमच्याकडेच आहे.
हो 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 हो.
तुमच्या दावणीत काय काही आहे का जादू?
नाही, तसं नाही काय.
फरक पडतोय? नाही, एक अं, वेगळ्या दावणीची वेगळी ताकद लागते कधी कधी.
नाही नाही नाही. काय होतंय की त्या आ, चव्हाणांचा आणि गायकवाडांचा एक जिव्हाळ्याचा संबंध आहे, हा, मेळ बसतो, त्याच्यामुळं कुठल्या गोष्टीची काय अडचण येत नाही.
हां, मेळ बसतो, मेळ बसतो. ऐतिहासिक संबंध आहे, ऐतिहासिक संबंध आहे चव्हाण आणि गायकवाड.
हा, चव्हाण आणि गायकवाड.
हा एक जुना अं, ऐतिहासिक घराणा म्हटला जातो आणि अं, मोठं मोठी कारकीर्द आहे गायकवाड आणि चव्हाणांची.
हा हा हा.
तर नक्कीच तो कुठंतरी मेळ मेळ जुळून येतो. अं, अण्णा काय सांगशाल लखनच्या कामगिरीवर? गेल्या सतत दोन मैदानात अं, लखनने जी कामगिरी केली, वडकीच्या मैदानात हिंदकेसरी झाला, फॉर्च्युनरच्या मैदानात तो मान खेचून आणला, प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. काय सांगाल त्याच्या कारकिर्दीवर?
त्याची कारकीर्द आहेच पहिल्यापासून आणि त्याच्यावर आम्ही म्हणजे गायकवाड कुटुंब, चव्हाण कुटुंब आणि त्याचं लखनचं जगळ सगळं फॅन फ्लावर आहे, सगळे खुश आहेत त्याच्यावर.
हम्म. हम्म. सगळे प्रेम करता. तुमच्याकडे कधी आला होता आता?
परवा दिवशी.
परवा आला.
हम्म.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असेल अण्णा.
धन्यवाद, धन्यवाद.